नमस्कार मित्रांनो, Share Market Marathi च्या आणखी एका लर्निंग व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. प्राइस ॲक्शनच्या साहाय्याने trading करत असताना आपल्याला कायम एक प्रश्न पडतो की आता असं स्ट्रक्चर तयार झाल्यानंतर मार्केटमध्ये ब्रेकआउट जो आहे तो वरच्या बाजूला येणार आहे की खालच्या बाजूला येणार आहे. आपल्याला हे प्रेडिक्शन करायला खूप अवघड जातं. आता एक साधारणतः त्याच्यासाठी आपण काय विचार करतो, तर मागे चार्ट्सने काय केलेलं आहे तर ते बघतो. साधारणतः हा ट्रेंड जो आहे तो बुलिश ट्रेंड जो आहे तो आपल्याला दिसतोय. बुलिश ट्रेंडमध्ये ही एक मारोबुजू कॅन्डल जी इथे तयार झालेली आहे मस्तपैकी, आणि त्या मारोबुजू कॅन्डल नंतर आता मार्केट जे आहे ते बुलिश सेंटिमेंट आहे, त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते वरच्या दिशेला जाईल असं आपण एक प्रेडिक्शन करतो प्राइस ॲक्शनच्या साहाय्याने. ठीक आहे, आता लोअर टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर लोअर टाइम फ्रेममध्ये पण आपण काहीतरी अनालिसिस करतो की साधारणतः ह्या ठिकाणी एक बुलिश फ्लॅग जो आहे तो तयार होतोय. या बुलिश फ्लॅगचं ब्रेकआउट जो आहे तो साधारणतः वरच्या बाजूलाच मिळेल असं आपलं प्रेडिक्शन असतं, आणि आपण त्या साईडने मग ह्या ठिकाणी वेगवेगळ्या लेवलला call बाय करतो आणि trading करण्याचा प्रयत्न करतो. call बाय करतो किंवा put सेल करतो, अशा वेगवेगळ्या strategy वापरून तुम्ही trading जे ते करत असाल. परंतु आता ह्याच्यामध्ये काय आहे की ह्या ठिकाणी रेजिस्टन्स लेवलला ज्या वेळेला मार्केट कन्सॉलिडेट होतं तर त्यावेळेला आपल्याला एक्झॅक्टली कळत नाही की मार्केट वर जाईल की खाली जाईल. तर अशा वेळेला आपल्याला कुठले तरी एक महत्त्वाचं इन्फॉर्मेशन गरजेची असते की मार्केट कन्फर्मेशन मिळण्यासाठी कुठला तरी एक डाटा जो आहे तो गरजेचा असतो की आता हा मार्केट जे ते वरच्या दिशेला जाऊ शकतो किंवा खालच्या दिशेला जाऊ शकतो. तर तो डाटा आपल्याला कुठून मिळवायचा, तो डाटा कुठे बघायचा, मार्केटमध्ये तो डाटा कुठं आपल्याला अवेलेबल होऊ शकतो, तर ह्याच्याबद्दलची माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये घेणार आहे, जेणेकरून तुमचं options trading जे आहे ते खूप चांगलं होऊ शकतं. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंडिशन्स असतात. एकतर ह्या इथून मार्केट एकदम जोरदार बुलिश होईल किंवा थोडंफार बुलिश होईल, एकतर जोरदार बिअरिश होईल किंवा थोडंफार बिअरिश होईल किंवा पूर्ण कन्सॉलिडेशन मोडमध्ये जाईल. तर असे वेगवेगळे सिनेरिओज याच्यामध्ये तयार होऊ शकतात. तर नेमकं कोणता सिनेरिओ तयार होईल तर हे आपल्याला जर कधी बघायचं असेल तर आपल्याला खूप महत्त्वाचं इंडिकेटर म्हणा किंवा महत्त्वाचा डाटा म्हणा, तर तो असतो option chain मधला डाटा, तो असतो ओपन इंटरेस्टचा डाटा. तर ही स्टॉक मोजो नावाची वेबसाईट आहे. या स्टॉक मोजोच्या वेबसाईटवर आपल्याला हा डाटा जो आहे तो बघायला मिळतो. आपण वेगवेगळ्या वेबसाईटवर सुद्धा तो डाटा बघू शकता. मी सध्या ही वेबसाईट बघतोय त्याच्यामुळे तुम्हाला ही दाखवतोय. तुम्ही सेन्सिबल किंवा तुमच्या ब्रोकरच्या टर्मिनलवर जे काही अवेलेबल असतील तर त्या ठिकाणी तुम्ही ते बघू शकता. तर कुठलंही पेड प्रमोशन नाहीये, मला काही स्टॉक मोजो या दाखवण्यासाठी पैसे देत नाहीये, फक्त मला ते सोयीचं वाटतंय म्हणून, आणि आपण मागे सुद्धा याचे बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत म्हणून आपण आता ते बघतोय. हे काय असतं, हा ओपन इंटरेस्टचा डाटा काय आहे, चेंज इन ओपन इंटरेस्टचा डाटा काय आहे, हे याचा आपण व्हिडिओ मागच्या आपल्या प्लेलिस्टमध्ये तयार केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल, तुमचं एक trading करण्याचं दृष्टिकोनच याच्यामुळे बदलू शकतो. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ तुमच्यासाठी आपण घेऊन येऊ. आता याचं ओपन इंटरेस्टचा आपल्याला कसा उपयोग होतो तर ते बघण्यासाठी आपण हिस्टॉरिकल डाटामध्ये 26 तारखेचा डाटा बघूयात की काय दाखवतोय. हे बघा, 26 तारखेला मोठी बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे, त्याच्यामुळे व्हेरी बुलिश सेंटिमेंट जे ते आहे, कारण की put चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो सर्वात जास्त आहे. टोटल ओपन इंटरेस्टमध्ये put चा ओपन इंटरेस्ट जास्त आहे. त्या दिवशी put चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये वाढला, त्या मानाने call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो कमी होता आणि कमी वाढला, त्याच्यामुळे ही मोठी बुलिश कॅन्डल जी आहे ती तयार झाली 26 तारखेला. 26 तारखेला अचानक सकाळपासूनच put चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो खूप वाढायला लागला आणि त्यांनी call चा ओपन इंटरेस्ट सुद्धा क्रॉस करून एकदम वर गेला put चा ओपन इंटरेस्ट, त्याच्यामुळे बुलिश मोठी कॅन्डल जी आहे ती तयार झालेली आहे. आता दुसऱ्या दिवशी काय झालं 27 तारखेला, तर call चा ओपन इंटरेस्ट वाढला, परंतु तो खूप जास्त वाढला नाही, तर put च्या ओपन इंटरेस्टच्या बरोबरीने तो आला, त्याच्यामुळे न्यूट्रल सेंटिमेंट तयार झालं. म्हणजे मार्केट फारसं कुठे जाईल असं नव्हतं, त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते कन्सॉलिडेट झालं. त्या दिवशी कन्सॉलिडेशनची सुरुवात झाली आणि थोडंसं call चा ओपन इंटरेस्ट वाढला, त्याच्यामुळे मार्केट जे ते थोडंसं निगेटिव्ह झालं. ते आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा दिसेल 27 तारखेला. हे बघा, put चा ओपन इंटरेस्ट जो सुरुवातीला खूप वाढलेला होता 26 तारखेपासूनच, तर त्याच्यामध्ये थोडीशी घट झाली आणि call चा ओपन इंटरेस्ट थोडासा वाढला, त्याच्यामुळे निगेटिव्ह सेंटिमेंट थोडंसं क्रिएट झालं, परंतु ते खूप जास्त बुलिश होतं, त्याचं ते न्यूट्रल झालं आणि त्याच्यामुळे मार्केट जे ते वरच्या लेवलवरून खाली आलं. त्याच्यानंतर पुढच्या दिवशी काय झालं 28 तारखेला, तर put चा ओपन इंटरेस्ट आणि call चा ओपन इंटरेस्ट हा परत सारखाच राहिला. म्हणजे call चा ओपन इंटरेस्ट जवळजवळ 2 करोडनी वाढला आणि put चा पण ओपन इंटरेस्ट त्या दिवशी 2 करोडनी वाढला, म्हणजे जवळजवळ सारखंच राहिलं सेंटिमेंट, काही फारसा त्याच्यामध्ये बदल नाही झाला. परंतु put चा ओपन इंटरेस्ट थोडासा 2 ते 2.5 लाखांनी जो आहे तो जास्त होता, त्याच्यामुळे इथं बुलिश दाखवत आहे, परंतु ऍक्च्युली ते साईडवेजच होतं. हे बघा, साईडवेज होतं त्या दिवशी मार्केट. हे बघा, अशा पद्धतीने साईडवेज होतं. या ठिकाणी सुद्धा तुम्हाला दिसेल 28 तारखेला call चा ओपन इंटरेस्ट वाढला, put चा ओपन इंटरेस्ट वाढला आणि दोन्ही जे आहेत ते put चा ओपन इंटरेस्ट थोडासा जास्त राहिला, त्याच्यामुळे मार्केट जे ते थोडंसं बुलिश साईडला होतं. परंतु सुरुवातीचा हा जो ही जी रॅली होती थोडी छोटीशी, तर त्याच्यामुळे तो बुलिश वाटला. आणि त्याच्यानंतर मग आता आपल्याला डिसिजन घ्यायला महत्वाचा दिवस आहे पुढचा. तर त्या दिवशी काय झालं ते बघूयात आपण. 29 तारखेला 30 तारखेला सुट्टी होती, त्याच्यामुळे 1 तारखेला डायरेक्ट मार्केट सुरू झालं. त्यावेळेला काय झालं बघा, तर put चा ओपन इंटरेस्ट जो होता त्या दिवशी कमी झाला आणि call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो 5 करोडनी वाढला. म्हणजे जिथं put चा ओपन इंटरेस्ट एवढा जास्त होता, put चा ओपन इंटरेस्ट वाढलेला होता, तर तो कमी झाला आणि call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढला. त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते बिअरिश सेंटिमेंट आलं सुरुवातीलाच. हे बघा, तुम्हाला याच्यामध्ये दिसेल आता रिप्ले मोडमध्ये. हे बघा, मार्केट जे आहे ते बुलिश होतं एकदम, कारण की put चा ओपन इंटरेस्ट जास्त होता आणि तो ह्या लेवलला गेला. ह्या ठिकाणी call सेलिंग जी ती खूप मोठ्या प्रमाणात झाली, त्याच्यामुळे मार्केट जे आहे ते खाली आलं या लेवलवरून पण. आता आपली ही प्राइस ऍक्शन स्ट्रक्चर जे आहे ते वरच्या बाजूला ब्रेकआउट झालं. बऱ्याच लोकांना असं वाटेल की हे ट्रायंगल पॅटर्न वरच्या बाजूला ब्रेकआउट झालेलं आहे, ह्या ठिकाणी त्यांनी call बाय केले असतील. आता त्यांच्या बाय केलेल्या कॉल्स ज्या आहेत तर त्या ज्यावेळेस मार्केट खाली जाते त्यावेळेस त्या धोक्यात येतील. पुढे बघूयात आपण. हे बघा, त्या दिवशी काय झालं एक्झॅक्टली.
तर वरच्या बाजूला मार्केट ओपन झाल्यानंतर मार्केट जे ते खाली आलं आणि ही जी कॅन्डल आहे ह्या कॅन्डलला 12 वाजेची कॅन्डल आहे 1 तारखेला, त्यावेळेला हा जो प्राइस ऍक्शनचा स्ट्रक्चर होतं तर ते खालच्या बाजूला ब्रेकआउट दिलं. जसं या बाजूला वरच्या बाजूला ब्रेकआउट दिलं होतं, या ठिकाणी बऱ्याच लोकांनी लॉंग पोझिशन घेतले असतील, म्हणजे call बाय केलेले असतील किंवा put सेल केलेले असतील, तर ते लोक लॉसमध्ये आले असतील आणि या ठिकाणी परत खालच्या बाजूला ब्रेकआउट दाखवतोय मार्केट. तर त्यावेळेला काय चेंज होतं बरोबर ह्या वेळेला 1 तारखेला 12 वाजता, तर तो चेंज चेक करूयात आपण काय होतंय. 1 तारखेला बरोबर 1 वाजेला बघा एकदम ड्रास्टिकली put चा ओपन इंटरेस्ट जो होतो कमी झाला. ही 15 मिनिटाची कॅन्डल आपण ती बघत होतो, तर बरोबर 11 वाजून 45 मिनिटाची ही जी कॅन्डल आहे तर ह्याच्यामध्ये put चा ओपन इंटरेस्ट ड्रास्टिकली कमी झाला, म्हणजे अचानक put चा ओपन इंटरेस्ट कमी झाल्यामुळे या ठिकाणी हा ब्रेकआउट आला. आणि हा ब्रेकआउट जो आहे तो सस्टेन झाला का, तर बघा काय झालेलं आहे या ठिकाणी ही जी ब्रेकआउट लेव्हल होती तर त्याला रिटेस्ट झालेला आहे. रिटेस्ट झाल्यानंतर परत पुढे काय झालेलं आहे, या ठिकाणी ब्रेकआउट झालेला आहे हे आपल्याला समजतंय. आणि त्याच वेळेला एक्झॅक्टली put चा ओपन इंटरेस्ट जो ड्रास्टिकली कमी झालेला आहे, म्हणजे आता मार्केटमध्ये put सेलर जे आहेत ते बाहेर निघतायत, म्हणजे मार्केट खाली जाऊ शकतं अशी आपल्याला एक अंदाज बांधता येऊ शकतो आणि आपण त्या पद्धतीने put बाय करू शकतो किंवा call सेलचा ऑप्शन जो आहे तो घेऊ शकतो. आता एक्झॅक्टली ह्या ठिकाणी जे ते आपण put बाय जर कधी केली आणि मार्केट जर कधी कन्सॉलिडेट झालं किंवा वरती निघून गेलं तर आपल्याला त्याच्यामध्ये खूप मोठा लॉस होऊ शकतो. अशा वेळेला आपण थोडीशी कन्झर्वेटिव्ह trading करत call सेलचा ऑप्शन जो आहे तो निवडू शकतो आपण. आणि ज्या वेळेला हे अशा पद्धतीचं एक रिटेस्ट झाल्यानंतर जर समजा परत कन्फर्मेशन मिळतं, याच्या खाली जर कधी ब्रेकआउट असेल आता एक्झॅक्टली ह्या लेवलला, तर ह्या लेवलला आपण put बाय जे ते करू शकतो, swing मध्ये बाय करू शकतो put. ह्या ठिकाणी पण call आपण swing मध्ये सेल करू शकतो आणि इथं put जे ते आपण swing मध्ये बाय करू शकतो. तर बघा पुढे काय झालेलं आहे, ज्या वेळेला मार्केट आणि ह्या चार्टवर पण दाखवतो तुम्हाला की ह्या त्या दिवशी जे ते काय झालं, तर अचानक call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढून गेलेला आहे, त्याच्यामुळे मार्केट जे ते बिअरिश झालेलं आहे. हे बघा call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढला आहे आणि put चा ओपन इंटरेस्ट त्या मानाने वाढला तर नाहीच पण कमी व्हायला लागला, त्याच्यामुळे मार्केट जे ते इथं खाली जायला लागलं. त्याच्या पुढच्या दिवशी काय झालं तर मार्केट परत बिअरिश झालं, म्हणजे आता याच्यामध्ये काय व्हायला पाहिजे तर call चा ओपन इंटरेस्ट आणखी वाढायला पाहिजे. तर आपण तो किती तारखेला, 2 तारखेला वाढलाय का ते चेक करूयात आपण. 2 तारखेला एक्सपायरी होती ऍक्च्युली त्या दिवशी, 2 तारखेची एक्सपायरी. हे बघा call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो सुरुवातीला वाढलेला असणार नक्कीच, परंतु ज्यावेळेला एक्सपायरी होती तेव्हा हे सगळं जे ते हे बघा सुरुवातीच्या वेळेत काय झालं बघा, call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढलेलाच आहे. हे बघा 9:45 पर्यंत call चा ओपन इंटरेस्ट जो आहे तो वाढला त्या दिवशी 2 तारखेला. त्याच्यानंतर हळूहळू काय झालं, एक्सपायरी होती त्याच्यामुळे सगळं नंतर निगेटिव्ह झालं असेल, परंतु सुरुवातीला call चा ओपन इंटरेस्ट वाढला त्याच्यामुळे मार्केट जे ते निगेटिव्ह झालं. ठीक आहे, हे बघा, अशा पद्धतीने मार्केट जे ते निगेटिव्ह सेंटिमेंट जे ते क्रिएट झाले मार्केटमध्ये. हे बघा, आता हा पुढचा दिवस सुरू झाला 3 तारखेचा. 3 तारखेला आता काय झालं ते चेक करूयात आपण. 3 तारखेचा दिसेल का? हा, हे बघा दिसतंय 3 तारखेचा. हे बघा, कॉलचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो आणखी वाढला. सुरुवातीच्या काळात काय झालं, एकदम पहिल्या अर्धा तासात 1 तासात काय झालं, कॉलचा ओपन इंटरेस्ट जास्त वाढला, पुटचा ओपन इंटरेस्ट जास्त वाढला नाहीये. या ठिकाणी पण आपल्याला ते दिसेल. 3 तारखेचं जर कधी आपण बघितलं तर हे बघा, कॉलचा ओपन इंटरेस्ट एकदम जास्त वाढायला लागला, पण पुटचा ओपन इंटरेस्ट त्या मानाने वाढलेला नाहीये. कॉलचा ओपन इंटरेस्ट वाढतो म्हणजे मार्केट जे ते खाली पडणार आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणून हे बघा मार्केट जे ते खाली जात आहे. तर अशा पद्धतीने आपण प्राइस ऍक्शनचा वापर करत असताना ओपन इंटरेस्टचा वापर जो आहे तो करायला शिकलं पाहिजे. आता हे एक उदाहरण झालं, असेच उदाहरणं तुम्ही हे बॅक टेस्टिंग जे आहे ते करायला पाहिजे. बॅक टेस्टिंगसाठी तुम्हाला ऑप्शनचे चार्ट सुद्धा अवेलेबल आहेत या साईटवर, तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. परत एकदा मी सांगतो, कुठल्याही प्रकारचं पेड प्रमोशन नाहीये, ही साईट मला काही पैसे देत नाहीये, परंतु ही साईट चांगली वाटली, त्याच्यात चार्ट सुद्धा, हिस्टॉरिकल चार्ट सुद्धा अवेलेबल आहेत. त्याच्याबद्दलचा मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला होता, तर तो तुम्ही बघू शकता. असे चार्ट्स आपल्याला कुठल्याच ब्रोकिंगच्या टर्मिनलवर भेटत नाही, तर ते आपल्याला ह्या ठिकाणी मिळू शकतात. तुम्ही मागच्या एक्सपायरीचं सुद्धा, हे बघा 2 डिसेंबरच्या एक्सपायरीचे सुद्धा हे चार्ट्स ते चेक करू शकता, ते लगेच आपल्याला इथं येऊ शकतात. कितीला क्लोज झाली, कितीला सुरू झाली, ते सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळू शकतात. बघा, कॉल सेल जर कधी केली असती इथं 26,000ची, 300 वरून ती 111 रुपयावर आली, म्हणजे 200 रुपयाचा प्रॉफिट आपल्याला याच्यात झाला असता. तर अशा पद्धतीने आपल्याला ओपन इंटरेस्ट डाटाचा वापर करायचा आहे प्राइस ऍक्शनच्या सोबत. हे दोन गोष्टी जर कधी आपल्याला असतील तरच आपल्याला options trading मध्ये चांगलं प्रॉफिट जे ते मिळू शकतं. बाकीचे लोक इतरही गोष्टी बघत असतील, याच्यामध्ये भरपूर गोष्टी अवेलेबल आहेत. काही लोक मल्टी स्ट्राईक OI check करत असतील, काही लोक काय अजून वेगवेगळ्या गोष्टी असतात, मॅक्स पेन वगैरे गोष्टी असतात, त्याच्यानंतर इतर ते डेल्टा गॅमा थिटा वगैरे बाकीच्या ह्या ज्या गोष्टी असतील ते सुद्धा बघत असतील. परंतु आपण आपली strategy जी ती डेव्हलप करायला पाहिजे. तर मी जे वापरतो ते option chain म्हणण्यापेक्षा ओपन इंटरेस्टमध्ये काय बदल होतोय तर त्याच्यावर अवलंबून आपण trading त्याचं कॉम्बिनेशन प्राइस ऍक्शनला करून कसं करू शकतो, तर ते मी डेव्हलप केलेलं आहे. तर तुम्ही ते करू शकता आणि त्या पद्धतीने trading करू शकता. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक करायला अजिबात विसरू नका. मित्रांना शेअर करा, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. साधारणतः 5000 लाईक्सचा आपण टार्गेट ठेवूया. कसा वाटला व्हिडिओ ते कॉमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.